उत्पन्न गुणवत्तेचे. याच म्हणीप्रमाणे जर आपण बघितलं तर आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचं BASF सोबतचं जे काही ना, कारण BASFचे जे काही उत्पादनं आहेत ते सगळे गुणवत्तापूर्ण आहेत आणि या उत्पादनांचा वापर करून आपण एक दर्जेदार पद्धतीने द्राक्ष शेती या ठिकाणी करतोय. खूप दर्जेदार असे द्राक्ष आपण या ठिकाणी पिकवतोय आणि हे जे काही जवळपास द्राक्ष शेतीमध्ये BASF सोबतचं जे काही शेतकऱ्यांचं नातं आहे हे खूप दिवसांपासून आहे आणि इथून पुढं असंच चालत राहील आणि BASF या द्राक्ष शेतकऱ्यांच्या सेवेत नेहमी त्या ठिकाणी कार्यरत असणार आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर बघा की आपण कुठल्याही गोष्टीची निवड करताना काही निकष त्या ठिकाणी ठेवत असतो आणि ती निवड चांगल्या पद्धतीने केली पाहिजे आपण, जेणेकरून आपला वेळ त्या ठिकाणी वाचेल, आपले श्रम वाचतील, आपला खर्च त्या ठिकाणी वाचेल आणि आपण ज्या काही गोष्टीची सुरुवात करतो ती सुरुवात करण्याच्या अगोदर ती गोष्ट किती पद्धतीने चांगली होणार आहे आणि त्या गोष्ट करण्यामध्ये मला काय पाहिजे नेमकं, या सगळ्या गोष्टी ठरवून आपण करत असतो. त्यामुळेच आपण निवडीला तितकं महत्त्व देत असतो. मग आपण निवड कशा कशाची करतो? आपण आपले मुलं जर असतील तर त्यांची शाळा जी आहे किंवा त्यांचं जे काही शिक्षण आहे हे चांगल्या ठिकाणी झालं पाहिजे, या गोष्टीची आपण निवड करत असतो. त्यानंतर शेतीच्या बाबतीत जर आपण घेतलं तर छाटणीवरनंच घ्या, आपण एक दिवस ठरवत असतो की या दिवसाला आपली छाटणी घेतली गेली पाहिजे. त्यानंतर त्या द्राक्षामध्ये मला डावणीसाठी, पावडरीसाठी, कीड नियंत्रणासाठी कुठल्या उत्पादनांचा यावर्षी माझ्या शेड्यूलमध्ये मला वापर करायचा आहे याची निवड सुद्धा आपण त्या ठिकाणी करत असतो. मग आता ही जी काही योग्य निवड आहे ही का महत्वाची आहे ते आपण बघूया. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की अनुभवी, बरोबर? तर एक अनुभव असलेला व्यक्ती ज्याला शेती करण्याचा चांगला अनुभव आहे किंवा ज्या क्षेत्रामधला सल्ला आपल्याला हवा आहे त्या क्षेत्रामध्ये अनुभवी व्यक्ती कोण आहे आपण त्याच्याकडे सल्ला घेण्यासाठी जात असतो, बरोबर? त्यानंतर दुसरी गोष्ट जर बघितली तर ती म्हणजे विश्वासू. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टीची निवड करायची आहे ती गोष्ट तितकी विश्वासू असली पाहिजे. या अगोदर त्या गोष्टीचा वापर, त्या गोष्टीवरती निर्णय इतर लोकांनी घेऊन चांगले आपल्या नातेवाईकांमध्ये कोणाला काही समजा दुर्गम आजार त्या ठिकाणी झाला तर आपण काय करतो, आपण आपले जेवढे काही नातेवाईक असतील, जेवढे काही मित्र असतील, वैद्यकीय क्षेत्रातले असू देत किंवा एखाद्याच्या